दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
उरणमधील जे एन पी टी पोर्टमधील Nhava Sheva Freeport Terminal N S F T अंतर्गत जे एम बक्षी आणि सी एम ए टर्मिनल्स या कंपन्यांनी इंग्रजी वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध केलेली नोकर भरतीची जाहिरात मनसेच्या आंदोलनामुळे अखेर रद्द करण्यात आली आहे. या भरतीसाठी मुलाखती गुजरातमध्ये घेतल्या जाणार असल्याच्या निषेधार्थ मनसेचे जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर व तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सत्यवान भगत यांनी आवाज उठविला होता. याची दखल घेत मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रसारमाध्यमातून प्रश्न उचलून धरत प्रशासनावर दबाव निर्माण केला. यानंतर जे एन पी एचे चेअरमन उन्मेष वाघ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत स्थानिक वृत्तपत्रांद्वारेच भरती जाहिराती प्रसिद्ध केल्या जातील व मराठी तरुणांना प्राधान्य देण्यात येईल, असे लेखी आश्वासन देण्यात आले. या निर्णयाचे मनसे नेते अविनाश जाधव, सरचिटणीस संजय नाईक, संदीप दळवी यांनी स्वागत करत राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनसेने मिळवलेला हा विजय असल्याचे सांगितले. या ठिकाणी मनसेचे पदाधिकारी, स्थानिक अधिकारी व पोलीस अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Disha Entertainment and News.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.